Daryapur शहरातील अंतर्गत रस्ते पूर्णपणे निकामी झालेत. अनेकदा संबंधित नगरपालिका विभागाला सामाजिक कार्यकर्ते असो किंवा विविध संघटनेच्या वतीनं निवेदन व तक्रार देण्यात आलंय. यासह खासदार आमदारांना सुद्धा या संबंधात निवेदन देण्यात आलंय. मात्र अद्यापही या निवेदनाची कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी व संबंधित आमदार खासदारांनी दखल घेतली नसल्यामुळं संतप्त झालेल्या नागरिकांनी आता थेट खासदार बळवंत वानखडे व आमदार गजानन लवटे यांच्या विरोधात उत्तर द्या अशा आशयाचं बॅनर संपूर्ण रस्त्याच्या कडेला झळकवले. त्यामुळे आता तरी आमदार खासदारांना जाग येणार का असा प्रश्न आता संबंधित शहरवासियांनी उपस्थित केला. शहरातील सामाजिक कार्यकर्ते ओम राणे या युवकानं स्वखर्चाने संपूर्ण रस्त्याच्या कडेला हे बॅनर लावून आमदार खासदारांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. दरवर्षी या रस्त्यांवर पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात चिखल व पाणी साचत असतं. त्यामुळे शाळकरी विद्यार्थी व नोकरदार तसेच सर्वसामान्य नागरिकांना याचा मोठ्या अडचणींना सामना करावा लागतोय. त्यामुळे आता ज्या नागरिकांनी आमदार खासदारांना निवडून दिलं त्या नागरिकांच्या समस्या आता लोकप्रतिनिधी पूर्ण करणार का व पावसाळ्यापूर्वी शहरातील रखडलेल्या रस्त्यांचं काम होणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.